मी जामखेड तालुक्यातून आलेले आहे. दादा रोहित दादांमुळे मला भीमथडी जत्रा काय आहे हे माहीत पडलं. भीमथडी हे नाव मी कधी ऐकलं पण नव्हतं, पण दादांमुळे आणि वहिनींमुळे आम्हाला त्या भीमथडी हे यात्रा आहे हे आम्हाला कळलं. त्याच्यामधून आम्हाला व्यवसाय कसा करायचा हे पण आम्हाला कळलं. गावातील खेड्यातील प्रत्येक महिला ही सक्षम झाली पाहिजे असं दादांचं एक स्वप्न आहे. त्यासाठी दादा प्रत्येक महिलेला प्रत्येक गावातून आणण्याचा प्रयत्न करतायत.
माझ्या बहिणीच्या नावाने बहिणीचा बचत गट आहे कोमल काळेचा, जगदंब महिला बचत गट. आम्ही 5 वर्ष झालं भीमथडी जत्रामध्ये सहभाग घेतला आहे, तर आम्हाला खूप छान रिस्पॉन्स आहे. आम्हाला असं वाटतं की ही भीमथडी जत्रा वर्षातून दोनदा. पापलेट फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे, 5 प्रकारचे फिश आहेत, 5 प्रकारच्या थाळ्या आहेत.
छान रिस्पॉन्स आहे. आम्हाला असं वाटतं की भीमथडी सारखी सारखी भरावी आणि आम्ही वर्षभर आवर्जून एक वर्ष वाट पाहत असतो की भीमथडी कधी येणार आहे. नाही, आम्ही मुंबई अलिबागचे म्हणजे आहे, कन्सेप्ट आहे. आगरी कोळी मसाल्यांपासून आपले फिश बनतात, फ्राय पण आहे आणि थाळी पण आहे आपल्याकडे.
आमच्या गटात शारदा बचत गट आहे. माझं नाव लक्ष्मी नितीन घोडके, राहणार बानखडक, तालुका जामखेड, जिल्हा नगर. आम्ही तिथनं आलो. आम्हाला दादांनी इथं आणलं, म्हणजे आम्हाला हे काहीच माहीत नव्हतं ना. दादा आल्यापासून आम्हाला माहीत झालं. आम्हाला इथं आणल्यामुळे आम्हाला इतका आनंद वाटतोय की आम्ही कधीच हे असं पाहिलंच नव्हतं ना. आम्ही खेडेगावातून आलेलो महिला आहेत.
पहिलंच वर्ष आहे?
पहिलंच वर्ष आहे आमचं.
त्यांच्या
गटाची तिथं भीमथडी भरती.
काय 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 तुम्ही ठेवता जेवायला?
आम्ही मटणाचं बोकड ठेवलं, मटण ठेवले बोकडाचं. हा.
आणि हे काय?
तेच आहे हे, पण हे स्पेशल थाळी आणि साधी. हा हा.
आणि काय काय आवडतं तुमच्याकडे म्हणजे?
मच्छी थाळी घेतली, भरपूर घेतलं आम्ही.
बारामतीवरनं आली आहे, शारदा इन्स्टिट्यूटकडनं. सुनंदाताई पवारांचाच ग्रुप आहे माझा. माझं बचत गट आहे. त्या बचत गट थ्रू मला इथे भीमथडी जत्रेत यायला चान्स भेटला. पहिल्यांदाच आयुष्यात मला हा प्लॅटफॉर्म भेटला जिथे मी सगळ्यांना आमचं लेडीज लोकांचं घरगुती स्वयंपाकाचं मी एक्सपोज करते आहे आणि आम्हाला भयानक इथे प्रतिसाद भेटला आहे. आम्ही कमीत कमी 4 दिवसात 900 ते 800 लोकांना आमचं व्हिजिटिंग कार्ड गेलं आहे. त्यांचे आम्हाला ऑर्डर्स येतील. हे सगळं या भीमथडी जत्रेमुळे झालं आहे. Thank you so much. Fry आहे, सुरमई फ्राय आहे, प्रॉन्स आहेत, पापलेट आहे, ओले बोंबील आहे आणि क्रॅब्स आहे. हे सगळे स्टार्टर्स आहेत आणि थाळी. या हो, आमचा हा स्टार्टअप आहे आणि आम्हाला स्टार्टअप एवढा छान भेटला आहे. आम्हाला इथे पुण्यात हॉटेलच्या इन्व्हेस्टमेंटपेक्षा आम्हाला 4-5 पटीने आम्हाला त्याच्यात भरपूर आम्हाला हे भेटलं आहे आणि अपॉर्च्युनिटीज पण आल्या. ही आमची टीम आहे आणि आमच्या टीमकडनं wish you Merry Christmas.
एकदा मानसरोवरला सगळ्यांनी व्हिजिट करा प्लीज.